नाव दादाभाई नौरोजी. वर्णन: भारतीय राजकारणातील अद्विदल व्यक्ती. हे वर्णन ना. रानडे यांनी केले आहे. जन्म चार सप्टेंबर अठराशे पंचवीस, खडक, नवसारी. वडील नौरोजी पलांजी डोरडी, आई मनेकाबाई नौरोजी डोरडी. शिक्षण आणि करिअर. प्राथमिक शिक्षण बॉम्बे नेटिव्ह स्कूल. पुढील शिक्षण एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूटमधून पूर्ण. माध्यमिक शिक्षणासाठी अठराशे चाळीसमध्ये फ्लॅर शिष्यवृत्ती मिळाली होती. एल्फिन्स्टन महाविद्यालय. अठराशे पन्नासमध्ये उपप्राध्यापक पदावर काम केले. अठराशे पंचावन्न साली प्राध्यापक म्हणून गणित व नैसर्गिक तत्त्वज्ञान शिकवणारे पहिले हिंदी व्यक्ती ठरले. Students Literary and Scientific Society या दरम्यान ते विश्वस्त म्हणून काम पाहत होते. कामा कंपनी, लंडन. शैक्षणिक वर्षे संपल्यानंतर सत्तावीस जून अठराशे पंचावन्नच्या सुमारास पारसी प्रतिष्ठानच्या या पहिल्या भारतीय कंपनीच्या लंडनमधील नवीन शाखेचे काम पाहण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली होती. लंडनमध्ये सहभाग: Manchester Cotton Supply Association, Council of Liverpool, Athenaeum National Indian Association या संस्थांच्या कार्यात भाग घेतला. युनिव्हर्सिटी कॉलेज, लंडन येथे गुजराती भाषेचे प्राध्यापक म्हणून काम पाहिले. दादाभाई नौरोजी अँड कंपनी. अठराशे एकोणसाठमध्ये कामा कंपनीशी मतभेद झाल्यानंतर स्वतःचीही कंपनी सुरू केली. संस्था स्थापना: लंडन इंडिया सोसायटी. स्थापना मार्च अठराशे पासष्ट. दादाभाई नौरोजी यांच्या नेतृत्वाखाली व्योमेशचंद्र बॅनर्जी, मनमोहन घोष, फिरोजशाह मेहता व बदरुद्दीन तय्यबजी यांनी स्थापना केली. या सोसायटीत ब्रिटिशांना पण स्थान होते. त्यांना मत प्रकटीकरणाचा अधिकार होता, पण मतदानाचा नाही. उद्देश: भारतीयांच्या सामाजिक व राजकीय घडामोडी ब्रिटनमध्ये पोहोचवणे. ईस्ट इंडिया असोसिएशन. स्थापना एक डिसेंबर अठराशे सहासष्ट, लंडन. लंडन इंडिया सोसायटीमधूनच पुढे एक हजार आठशे सहासष्टवा या संस्थेची स्थापना झाली. यामुळे लंडन इंडिया सोसायटी विसर्जित झाली. पहिले अधिवेशन दोन मे अठराशे सदुसष्टला लंडनमध्ये लॉर्ड लिवडन यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. वैयक्तिक जीवन. विवाह वयाच्या अकराव्या वर्षी तत्कालीन प्रथेप्रमाणे गुलबाई, वय सात, शहाराबाजी श्रॉफ यांची कन्या, यांच्यासोबत पारंपरिक पद्धतीने विवाह झाला. ईस्ट इंडिया असोसिएशन संबंधित माहिती. ईस्ट इंडिया असोसिएशनमध्ये स्त्रियांना एकोणीसशे बारापर्यंत प्रवेश नव्हता. या असोसिएशनची व्याख्याने किंगस्टन हॉल, वेस्टमिन्स्टर या ठिकाणी पार पडत असत. याच असोसिएशनच्या मार्च एकोणीसशे चाळीसच्या व्याख्यानात भारतीय क्रांतिकारक उधमसिंह यांनी मायकल ओडवायरची, पंजाबचा माजी गव्हर्नर, हत्या केली होती. स्वातंत्र्यानंतर या असोसिएशनचे विभाजन भारत, पाकिस्तान व श्रीलंकेत कार्य करणाऱ्या रॉयल सोसायटीत झाले. आर्थिक विचार आणि दिवाणपद. अठराशे त्र्याहत्तरमध्ये इंग्लंडमध्ये भारताच्या आर्थिक परिस्थितीच्या पाहणीसंदर्भात फॉसेट समितीची स्थापना झाली होती. या समितीसमोर दादाभाई नौरोजी यांनी साक्ष दिली होती. या साक्षीमध्ये त्यांनी भारतातील करांचे प्रमाण अत्याधिक असल्याचे सांगितले. त्यांनी भारतीय व्यक्तीचे सरासरी उत्पन्न वीस रुपये असल्याचे सांगितले. या साक्षीचा ब्रिटिश फॉसेट समितीवर प्रभाव पडला होता. अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये ते बडोदा संस्थानचे दिवाण म्हणून काम पाहण्यासाठी भारतात आले. राजा व प्रजा अंतर त्यांना मान्य नसल्याने दिवाणपदाचा राजीनामा देऊन ते पुन्हा एक हजार आठशे शहात्तरावा लंडनला गेले.
राजकीय कारकीर्द. अठराशे पंचाहत्तर ते शहात्तर या दरम्यान ते मुंबई नगरपरिषदेचे सदस्य म्हणून निवडून आले होते. अठराशे त्र्याऐंशीमध्ये ब्रिटिश सरकारने त्यांना जस्टिस ऑफ पीस ही पदवी बहाल केली होती. अठराशे पंच्याऐंशीमध्ये गव्हर्नर लॉर्ड रे यांच्या आग्रहास्तव ते प्रांतिक कायदे मंडळाचे सदस्य झाले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस I N C. अठराशे पंच्याऐंशीमध्ये काँग्रेसच्या स्थापनेत त्यांनी महान्यायी भूमिका बजावली. त्यांनी तीन वेळा राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद भूषवले. एकोणीसशे सहाच्या कलकत्ता काँग्रेसच्या अध्यक्षस्थानी भाषणात बोलताना त्यांनी स्वराज्य, स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण आणि बहिष्कार यांचा पुरस्कार केला. हे सर हेनरी कॅम्पबेल बॅनरमन यांना प्रत्युत्तर देताना केले होते. ब्रिटिश संसदेतील सहभाग. अठराशे शहाऐंशीमध्ये हॉबर्न मतदारसंघातून निवडणूक लढवताना पहिला भारतीय बनण्याचा मान त्यांना मिळाला, पण या मतदारसंघातून त्यांचा पराभव झाला. अठराशे ब्याण्णव साली उदारमतवादी पक्षातर्फे सेंट्रल फिन्सबरीतून ते हाऊस ऑफ कॉमन्समध्ये निवडून गेलेले पहिले भारतीय ठरले. शपथ घेताना बायबलवर हात ठेवण्यास नकार देत त्यांनी खुरदेह अवस्थावर हात ठेवून शपथ घेतली. इतर नियुक्त्या आणि प्रतिनिधित्व. अठराशे सत्त्याण्णव साली वेल्बी यांच्या अध्यक्षतेखालील Royal Commission on Indian Expenditure आयोगात सदस्य म्हणून त्यांची नियुक्ती केली होती. आंतरराष्ट्रीय समाजवादी महासभेत एकोणीसशे पाच ॲम्स्टरडॅम त्यांनी भारताचे प्रतिनिधित्व केले होते. बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी त्यांची नेमणूक करण्यात आली होती. साहित्य आणि संस्था. अधिक माहिती. ब्रिटिशांनी भारतीयांचे चालवलेले शोषण जगासमोर आणण्यासाठी त्यांनी एकोणीसशे एकमध्ये Indian Poverty and Un British Rule in India नावाने ग्रंथ लिहिला. The Students Literary and Scientific सोसायटीची स्थापना. स्थापना सहा जून अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये. सहकारी भास्कर पाळंदे, सखाराम दीक्षित, धोंडू त्रिंबक बैरामजी खरसेटजी, महादेवशास्त्री कोल्हटकर, शामराव तात्याजी, पालनजी फ्रामजी, हिंदू व पारशी धर्मातील तरुण. ईस्ट इंडिया असोसिएशनचे पहिले अधिवेशन दोन मे अठराशे सदुसष्टला पार पडले, ज्यात दादाभाईंनी इंग्लंड्स ड्युटीज टू इंडियावरती भाषण केले. The Students Literary and Scientific Society. Students Literary and Scientific Society. पदाधिकारी: अध्यक्ष ए एम पॅटन, सचिव आर टी रीड, खजिनदार दादाभाई नौरोजी. उद्देश: अल्पवेतनावर काम करणाऱ्या किंवा पूर्णपणे सेवावृत्तीने काम करणाऱ्या शिक्षकांच्या सहकार्याने लोकांना शिक्षण देणे हा या सोसायटीच्या स्थापनेमागे उद्देश होता. कार्य: सुरुवातीला चार पारशी वर्गासाठी चव्वेचाळीस तर तीन हिंदू वर्गासाठी चोवीस विद्यार्थी मिळाले. एल्फिन्स्टनमध्ये मुलींच्या शिक्षणाची सोय नव्हती, म्हणून सोसायटीने मुलींसाठी नऊ शाळा सुरू केल्या होत्या. बॉम्बे असोसिएशन. बॉम्बे असोसिएशन. स्थापना: दादाभाई नौरोजी, नाना शंकरशेठ, जमशेटजी जिजीभाई यांनी मिळून या संघटनेची स्थापना केली. पदाधिकारी: अध्यक्ष नाना शंकरशेठ, जमशेटजी जिजीभाई, उपाध्यक्ष बर्मनजी हमसीजी खरशेटजी जगशेटजी, सचिव भाऊ दाजी लाड, विनायक शंकरशेठ. परिणाम: शेठिया वर्गाचा प्रचंड प्रभाव आणि सरकारविरुद्ध चळवळ करण्यास विरोध यामुळे दादाभाईंनी लंडनला ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना केली. East India Association. East India Association. अधिक माहिती.
दादाभाईंनी फ्रेंड्स ऑफ इंडिया संघटनेच्या मदतीने ब्रिटिश ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना एक डिसेंबर अठराशे सहासष्टमध्ये लंडनमध्ये केली. पहिले अध्यक्ष लॉर्ड लायडन होते. घडामोड. रुस्तमजी हिरजी वाडिया या अत्यंत बुद्धिमान युवकास पैशाअभावी परीक्षा देता आली नाही हा मुद्दा दादाभाईंनी लावून धरला. शाखा अठराशे एकोणसत्तरमध्ये या सोसायटीची एक शाखा मुंबईमध्ये स्थापन करण्यात आली. तिचे अध्यक्ष भाऊ दाजी लाड होते. त्यांच्याविषयी काही मते, ओपिनियन्स अबाउट दादाभाई नौरोजी. प्राध्यापक अर्लीबार, भारताची आशा. गोपाळ कृष्ण गोखले. मानवात देवता असेल तर दादाभाई नौरोजीच असतील. महाराज सयाजीराव गायकवाड. कोणत्याही देशात आढळणाऱ्या सर्वोत्कृष्ट राष्ट्राभिमानाचा सर्वोत्कृष्ट नमुना म्हणजेच दादाभाई नौरोजी होय. C Y Chintamani. भारताचे सार्वजनिक हित अनेक बुद्धिमान व निस्वार्थी नेत्यांनी अलंकृत केले आहे, पण आमच्या युगात त्यांच्यासारखे कोणच नाहीत. लॉर्ड सेल्सिब्री, ब्लॅकमॅन. दादाभाई नौरोजी आणि काँग्रेस I N C. अठराशे शहाऐंशी कलकत्ता अधिवेशन, अध्यक्ष दादाभाई नौरोजी. अध्यक्षीय भाषणात दादाभाईंनी राष्ट्रीय काँग्रेस ही राजकीय संघटना म्हणूनच काम करेल असे प्रतिपादन केले. अठराशे त्र्याण्णव लाहोर अधिवेशन, अध्यक्ष दादाभाई नौरोजी. या अधिवेशनात भारतीय वैद्यकीय सेवा स्थापण्याची मागणी करण्यात आली. एकोणीसशे सहा कलकत्ता अधिवेशन, अध्यक्ष. या अधिवेशनात चतुसूत्रीचा स्वराज्य, स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण आणि बहिष्कार स्वीकार झाला. दादाभाईंना पहिले पारसी अध्यक्ष होण्याचा मान मिळाला. वृत्तपत्रे व साहित्य. रास्तगोफ्तार खरी बातमी वृत्तपत्र अठराशे एक्कावन्न. व्हॉइस ऑफ इंडिया वृत्तपत्र अठराशे चौऱ्याऐंशी, संपादक बी एम मलबारी. दादाभाई नौरोजी यांचा आर्थिक विचार, इकॉनॉमिक थॉट. निस्सारणाचा सिद्धांत, ड्रेन थिओरी. व्याख्या: भारताला कोणत्याही स्वरूपाचा आर्थिक लाभ न देता भारताची सर्व अर्थव्यवस्था इंग्लंडच्या फायद्यासाठी वापरणे या वसाहतवादी धोरणास आर्थिक निस्सारण म्हणतात. त्यांचे मत: भारत ब्रिटनसाठी कच्चा माल पुरविणारी भूमी बाजारपेठ आहे. ब्रिटिशांनी कमवलेला नफा म्हणजे भारतीयांकडून वसूल केलेली खंडणी आहे. दादाभाई नौरोजी या द्रव्यपहरणाला वाईटातले वाईट म्हणत. एकोणीसशे पाचमध्ये सॅडरलँडला लिहिलेल्या पत्रात ते म्हणतात, भारताची स्थिती अतिशय वाईट आहे. मालक आणि गुलाम यापेक्षाही खराब अवस्था आहे. एका लुटल्या जाणाऱ्या राष्ट्राचीही अशी अवस्था आहे ज्यात लुटारू अव्याहत लूट करीत आहे आणि तरीही सही सलामत निसटून जात. गझनीच्या महम्मदाने आपल्या अठरा स्वाऱ्यांमध्ये भारतीयांची जेवढी लूट केली नसेल तेवढी ब्रिटिशांनी संस्कृती, प्रगती, विकास यांसारख्या गोंडस नावाखाली केली आहे. उपाय: एकदा हा परदेशात जाणारा द्रव्य ओघ थांबला तर जनतेचे शोषण थांबेल. म्हणजेच हिंदुस्थान आपली नैसर्गिक संपत्ती, आपले श्रम, आपले भांडवल यांच्या सहाय्यानेच इंग्लंडप्रमाणेच श्रीमंत होईल. ग्रंथ. त्यांनी लिहिलेल्या Poverty and Un British Rule in India या पुस्तकात संपत्ती निस्सारण सिद्धांत मांडला. सरासरी उत्पन्न या ग्रंथात त्यांनी भारतीयांचे सरासरी उत्पन्न वीस रुपये असल्याचे दाखवून दिले.
अंदाज मांडणारे. संपत्तीच्या अपहरणाचा अंदाज दादाभाई नौरोजी, जी व्ही जोशी, दिनशा वाच्छा, रमेशचंद्र दत्त यांनी मांडला. पहिला प्रयत्न. त्यांनी अठराशे सदुसष्टमध्ये भारतीय राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज लावण्याचा पहिला प्रयत्न केला. साक्ष. अठराशे त्र्याहत्तरमध्ये ब्रिटिश पार्लमेंटच्या समितीसमोर भारताच्या आर्थिक स्थितीबद्दल साक्ष दिली आणि त्याचवेळी लुटीचा धननिस्सारणाचा सिद्धांत मांडला. उपाधी. त्यांना भारताच्या आर्थिक राष्ट्रवादाचे प्रणेते म्हणून ओळखले जाते. भारतीय रेल्वे, इंडियन रेल्वेज. विविध विधाने. भारतीय रेल्वेसाठी भारतीयांचा पैसा खर्चला तरी फायदा मात्र ब्रिटिश संचालकांना होता. भारतीय रेल्वे इंग्रजांसाठी दुभती गाय होती. भारतीय रेल्वे गंगा नदीत स्पंज बुडवून इंग्लंडच्या थेम्स नदीत पिळत होती. इतर माहिती. आयर्लंडला स्वाधीनता. लिबरल पक्षाचे उदारमतवादी नेते ग्लॅडस्टन आयर्लंडला स्वाधीनता देण्याबाबत आग्रही होते आणि त्यामध्ये दादाभाई नौरोजी यांची त्यांना साथ होती. निवडणूक. हॉबन मतदारसंघातून ते एकाच मुद्द्यावर निवडून आले नाहीत. लॉर्ड रिपन. लॉर्ड रिपन यांनी हिंदुस्थानात स्थानिक स्वराज्य संस्थांना दिलेल्या उत्तेजनांचा त्यांनी स्वीकार केला व त्यांच्या व्हाईसरॉय पदाची मुदत वाढवावी असा आग्रह धरला होता. इतर व्यक्ती आणि घटना. सर मंचरजी भावनगरी. अठराशे सत्त्याण्णवमध्ये युनियनिस्ट पक्षातर्फे निवडून आलेले कॉन्झर्वेटिव्ह पक्षाचे सभासद सर मंचरजी भावनगरी हे हाऊस ऑफ कॉमन्सवर निवडून गेलेले दुसरे हिंदी गृहस्थ होते. लोपेल ग्रिफिन. प्रतिनिधी मंडळाचा अध्यक्ष हा अँग्लो इंडियन म्हणजे हिंदुस्थानाशी प्रदीर्घ संबंध असलेला इंग्रज असावा अशी सूचना दादाभाईंनी केली होती. दादाभाईंच्या विनंतीला मान देऊन लोपेल ग्रिफिन यांनी प्रतिनिधी मंडळाचे अध्यक्षपद स्वीकारले होते. महात्मा गांधी. प्रतिनिधी मंडळात दादाभाई सर्वात ज्येष्ठ, वय एक्क्याऐंशी वर्षे, तर महात्मा गांधी सर्वात तरुण, वय सदतीस वर्षे सदस्य होते. लंडन सोडण्यापूर्वी महात्मा गांधींनी फ्रेंड्स ऑफ इंडिया नावाची समिती दादाभाई नौरोजी यांच्या नेतृत्वाखाली स्थापन केली होती. या समितीचे अध्यक्ष मद्रास प्रांताचे माजी गव्हर्नर लॉर्ड ॲम्ट हे होते. मोहम्मद अली जिना. एकोणीसशे सहाच्या काँग्रेसमध्ये मोहम्मद अली जिना दादाभाईंचे सचिव म्हणून उपस्थित राहिले होते. एकोणीसशे चार मुंबईच्या काँग्रेसमध्ये सर्वप्रथम जिनांची हजेरी होती. दादाभाई नौरोजी यांचे प्रायव्हेट सेक्रेटरी बॅ. मोहम्मद अली जिना होते. इतर आवडी आणि कार्य. खेळात रस. दादाभाई नौरोजी यांना खेळामध्ये रस होता. फिन्सबरी फुटबॉल क्लब, सेंट्रल फिन्सबरीमधून निवडून हाऊस ऑफ कॉमन्समध्ये गेल्यावर ते फिन्सबरी फुटबॉल क्लबचे अध्यक्ष म्हणून काम पाहत होते. ज्ञानप्रसारक मंडळी. मुलींना गुजराती व मराठी भाषेत मोफत शिक्षण देण्यासाठी त्यांनी ज्ञानप्रसारक मंडळीची स्थापना केली होती. बाळशास्त्री जांभेकर. एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूटमध्ये दादाभाई नौरोजी व केरोनाना छत्रे यांना अध्यापनाचे धडे बाळशास्त्री जांभेकरांनी दिले होते. पारशी समाजातील सुधारणा. रेहनुमाई मजदाईसन, अठराशे एक्कावन्न ही पारशी समाजातील आद्य सुधारक संस्था होती. नवरोसजी फर्दुनजी, एम एस बंगाली यांच्या सहकार्याने स्थापना केली. उद्देश: पर्दा पद्धत हटविणे, विवाहाचे वय वाढवणे, महिला शिक्षण.
प्रसिद्ध विधाने आणि कार्य. वृद्धांना वेतन. जगभरात वृद्धांना वेतन देण्याची पद्धत सुरू करावी असा विचार त्यांनी ॲम्स्टरडम येथील परिषदेत मांडला. निबंध इंग्लंडचे भारताबाहेरचे कर्तव्य हा निबंध ईस्ट इंडिया कंपनी लंडन येथे वाचला. मोर्ले मिंटो सुधारणा. मोर्ले मिंटो सुधारणा आम्हाला पिढीभर पुरेल असे उद्गार दादाभाईंनी काढले. विश्वास. मी इंग्रजांच्या न्यायपणावर विश्वास ठेवता ठेवता म्हातारा झालो, थकलो. जर तरुण असतो तर बंड करून उठलो असतो. एल्फिस्टन कॉलेज येथे काही काळ गणिताचे प्राध्यापक म्हणून काम केले. रानडे यांचे वर्णन. भारतीय राजकारणातील अद्विदल व्यक्ती. निधन. निधन तीस जून उन्नीसशे सतरा, मुंबई.